कृष्णा नारी शक्ती मंच कराड दक्षिणच्या वतीने हळदी कुंकू समारंभ व महिला मेळावा हजारो महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सौ उत्तरा सुरेश भोसले, संस्थापिका, कृष्णा महिला औद्योगिक संस्था कराड व सौ गौरवी अतुल बाबा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महिला मेळावा उत्साहात संपन्न झालाय. या महिला मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या खेळांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सौ गौरवी भोसले यांनीही रस्सी खेच हा खेळ खेळण्याचा आनंद घेतलाय. महिलांचा उत्साह पाहून गौरवी भोसले यांनी असेच कार्यक्रम दरवर्षी आयोजन केले पाहिजे असे मत व्यक्त केलंय. खेळामध्ये विजयी झालेल्या महिला गटांना व महिलांना विशेष भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
मकर संक्रांतीच्या अ, म्हणजे ह्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांना, ग्रामीण व शहरातल्या महिलांना अ, भेटाय भेटण्यासाठी आणि त्याच्यासाठी एक इंटरॅक्शन गेम्स वगैरे आम्ही तसे अ, आयोजित केलेले आहेत आमच्या टीमनी. आणि एक इलेक्शन तर खूप वेळ झाला होता, जेव्हा भेटणं, गाठीभेटी होत नाही, त्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. खूप बरं वाटलं. खूप जणांना बरेचसे चेहरे ओळखीचे होते, बरंच अ, अ, जुन्या आठवणी वगैरे, कसं इलेक्शन कसं घडलं हे सगळी चर्चा झाली आणि अ, बरेच जणांनी कामं वगैरे काय त्यांचे जे म- you know, मनोगत आहे हे ते व्यक्त केलं. खूप चांगलं वाटलं.
महिलांच्यातला उत्साह बघून तुम्हाला कसं वाटलं?
ॲक्च्युली हे एक्सपेक्टेड नव्हतं. वी आर ॲक्च्युली आम्ही आणि आमची टीम फार नर्वस झालो, कारण आम्हाला इतकं प्रेम आणि इतकी गर्दी असं आमची अपेक्षित नव्हती, पण इतक्या प्रेमाने सगळे आले, सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं. खूप महिलांनी म्हणजे ए, पार्ट- म्हणजे खूप जण जिंकून गेले. खूप एक्साइटमेंट होती. खूप आवडलं, सगळ्यांना आवडलं. I hope every year हे एव- अ, मकर संक्रांतीचा जेव्हा हा आमचा प्रोग्राम होईल, हा अजून आम्हाला इम्प्रूव्ह करता येईल, अजून महिलांना एन्जॉय करता येईल असं वाटतं.